नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहता The Ringan live. आज आपण आहोत आमच्या टीमसह माळेगावच्या यात्रेमध्ये. दक्षिण भारतातली एक अत्यंत महत्वाची आणि मोठी यात्रा म्हणून नांदेड जिल्ह्यातल्या या माळेगाव यात्रेचा, मल्हारी मार्तंडाच्या यात्रेचा किंवा खंडेरायाच्या या भव्य यात्रेचा उल्लेख केला जातो. आता आम्ही यात्रेत नुकतंच आमचं पदार्पण झालेलं आहे आणि यात्रा म्हटलं की पहिल्यांदा लहान मुलांचे किंवा महिलांचे आवडते असे रहाट पाळणे, या रहाट पाळण्यापाशी आज शेजारी आता आम्ही उभे आहोत आणि आम्ही आपल्याला दाखवत आहोत की रहाट पाळणे किंवा त्याचे जे लाइटिंग आहे ते अत्यंत आकर्षक आणि सुंदर अशा स्वरूपाचं हे रहाट पाळण्याचं दृश्य आपण बघताय आणि हजारो बालक, हजारो महिला या रहाट पाळण्याचा आनंद घेण्यासाठी इथे जमलेले आहेत. आपण बघताय आमच्या भोवताली हे सगळी तरुण मंडळी या रहाट पाळण्याचा आनंद लुटत आहेत आणि पाठीमागे जेव्हा आपण बघाल त्या पाठीमागला दूर दूरवर म्हणजे साधारण 1000 एकरपेक्षा अधिक जागेवर ही यात्रा पसरलेली आहे आणि जिकडे जाईल तिकडे वेगळं काही ना काही आपल्याला बघायला पूर्णपणाने मिळत आहे. रहाट पाळण्यापासून आपण सुरुवात केलेली आहे. पाहूया या यात्रेमध्ये आपल्याला काय काय नवीन बघायला मिळतं ते. तर आपण आहोत आज इथे माळेगाव येथील सुप्रसिद्ध आणि भक्तांच्या नवसाला पावणाऱ्या श्री खंडेरायाच्या प्रमुख मंदिरामध्ये.
लाखो भाविकांची गर्दी इथं झालेली आहे आणि या मंदिरातलं मार्तंड मल्हारीचं जे दर्शन आहे ते महाराष्ट्रातल्या तमाम रिंगणच्या प्रेक्षकांना आज आम्ही दाखवत आहोत. मल्हारी मार्तंड आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये हे नवीन वर्ष आणि तुमचं पुढील वाटचाल ही सुखा समाधानाची करो अशी आपल्या सर्वांच्या वतीनं मीही श्री खंडेरायाच्या चरणी विनंती करतो आहोत. माळेगावातील सुप्रसिद्ध असणाऱ्या घोड्यांच्या बाजारामध्ये, या बाजारामध्ये महाराष्ट्रातलेच नव्हे तर देशभरातले नामवंत घोडे की ज्याला अत्यंत चांगल्या प्रतीचे, चांगल्या क्वालिटीचे घोडे असं म्हटलं जातं, ते सर्व घोडे या यात्रेमध्ये प्रदर्शनासाठी, विक्रीसाठी, पाहण्यासाठी ठेवण्यात आलेले आहेत. आणि आम्ही अशाच एका सुंदर घोड्याच्या स्टॉलमध्ये आता आलेलो आहोत. त्यांच्या मालकाबरोबर त्यांच्या घोड्याविषयी, त्याच्या जातीविषयी आता आपण चर्चा करणार आहोत. आपलं नाव?
उरुज अली खान पठाण, सेलू, जिल्हा परभणी.
परभणी जिल्ह्यातून आलात आपण.
जी जी.
आपल्याकडे किती घोडे आहेत?
आपल्यापाशी 4 आहे, 2 नर आहे, 2 मादे आहे.
अच्छा, कुठल्या जातीचे घोडे?
एक पंजाबी नर आहे, नुकरा दिसायला जे ते पंजाबी नर आहे, पंजाबी, आणि ते मारवाड आहे काळा.
हा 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 अच्छा, साधारणपणे या घोड्यांची किंमत काय आहे सध्या बाजारामध्ये?
हो. या पांढऱ्या घोड्याची किंमत ठेवली आम्ही 11 लाख रुपये. याची मांग झालेली आहे 11 लाख रुपये
11 लाख रुपये या बाजारात त्याची मागणी झालेली आहे.
मांग झालेली आहे.
हा हा.
हो.
आणि पलीकडच्या दुसऱ्या घोड्याची किंमत?
त्याची 5 लाख रुपये ठेवलेली आहे.
आता जो पांढरा घोडा आपण सांगताय मला, त्याची काय म्हणजे त्याची वैशिष्ट्य काय आहे?
हो. वैशिष्ट्य म्हणजे चांगलं दिसायला, कलरचा तर नुकरा आहे, कान कनोटीमध्ये नंबर 1 आहे.
अच्छा, हम्म हम्म
त्याची हेल्थ पहा, त्याची बॉडी टेक्चर पहा कसं आहे ते, इतकं छान दिसतंय ते पांढऱ्या कलरचं घोडं.
हा, अच्छा अच्छा. हम्म हम्म
आणि म्हणजे ते मारवाड वेगळं आहे आणि पंजाबी वेगळं आहे.
हम्म
हे पंजाबी पंजाबहून आणलेलं आहे ते.
पंजाबी आहे पूर्ण. हा हा. त्याचा दररोजचा खुराक काय आहे? तुम्ही त्याला काय खायला घालता?
याला जऊ देतो, हरभरा देतो, 5 किलो रोजचा दाना देतो याला, आणि 5 लिटर दूध देतो दररोजचं.
हा हा. हम्म म्हणजे दररोजचा तुमचा एका घोड्यासाठीचा जो खर्च आहे हा किती आहे साधारणपणे?
हो. कमी तर कमी 1000 रुपये, 1000 रुपये एक घोड्याला लागतात.
दररोज तुम्ही 1000 रुपये, महिना 30,000 रुपये त्याच्या आहारावर तुम्ही खर्च करताय.
हो सर.
बाकी जे औषध पाणी वगैरे असतं त्याच्यासाठी काही एक्स्ट्राचा खर्च
नाही, इतकं लागत नाही, फक्त टीटीचं इंजेक्शन द्यावं लागतं त्याला.
द्यावा लागतंय? हा.
हो. आणि जे आयुर्वेदिक आहे ते आम्ही चारतात त्या खुराकमध्ये, त्याला गॅस होती, पोट दर्द होते म्हणून आम्ही ते त्याला चारतात.
अच्छा, आता तुमचा हा पांढरा घोडा 11 लाख रुपयाला या बाजारात मागितला गेलाय.
हो.
आपण तो त्याची किंमत आपण काय ठेवली आहे?
आम्ही 51 लाख रुपये ठेवले.
51 लाख रुपये तुम्ही त्याची किंमत ठेवलेली आहे.
हो.
तर आपण पाहताय या एका सुंदर घोड्याचे जे मालक आहेत त्यांनी आपल्या घोड्याच्या गुणाविषयी, त्याच्या एकंदरीत बॉडीविषयी किंवा त्याच्या शक्ती आणि ताकदीविषयी, त्याच्या रंगाविषयी, त्याच्या आहाराविषयी आपल्या ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. आणि ते आता सांगत होते, आपण सर्वांनी ऐकलं असेल की 11 लाख रुपये इतक्या छोट्या किमतीला हा घोडा मागितला गेला.
आम्ही घोडे बाजारामध्ये सध्या फिरतो आहोत आणि जे जे सुंदर सुंदर घोडे आहेत ते रेकॉर्ड करून आपल्यापर्यंत घेऊन येण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे. अशाच एका छानशा घोड्याच्या जवळ किंवा त्या स्टॉलमध्ये आज आम्ही आलेलो आहोत. तर जाणून घेऊया की ही घोडा कुठल्या जातीचा आहे, कोण्या मालकाचा आहे आणि कशा पद्धतीने त्याची किंमत वगैरे ठेवलेली आहे. आपलं नाव?
मंगेश पाटील क्षीरसागर, आडगाव सरपंच. आम्ही 40 वर्षापासून घोडे फक्त सांभाळता, काय काय करत नाही ती.
अच्छा, हा
40 वर्षापासून घोडे सांभाळता, दरवर्षी विक्री करता, खरेदी करता, विक्री करता, खरेदी करता. आता ह्या वर्षी विकायची नाही.
हा हा.
काय विकायची नाही की ओरिजिनल जातीवंत आहे, नोकरी आहे.
हे ओरिजिनल घोडा आहे.
हा, ओरिजिनल घोडा आहे, नोकरी.
या घोड्याला काय म्हणतात नेमकं? लोकरी घोडा म्हणतात.
हा, नोकरी.
याची काय किंमत आहे साधारण बाजारात?
किंमत नाही.
हा हा
जातीवंत जे असते की नाही घोडा, ते जातीवंत घोडा म्हणजे त्याच्यात ते कॅपॅसिटी आहे की तुम्ही असं हात लावू शकता, बसू शकता.
हा हा हा
16 महिन्याचा घोडा आहे.
हा हा. फक्त 16 महिन्याचा घोडा आहे हा.
16 महिन्याचा घोडा आहे.
हा हा. मग हा घोडा तुम्हाला कुठल्या ग्राहकाने मागितला असेल?
नाही, नाही, मागितला तरी विकायचं नाही.
तुम्हाला विकायचा नाही, केवळ प्रदर्शनासाठी म्हणून तुम्ही ठेवलाय.
उगा फक्त.
हा, या घोड्यात आणखीन काय वैशिष्ट्य सांगाल तुम्ही?
याचं वैशिष्ट्य लय मोठं आहे. बच्चे आहे 2 साल का.
2 साल का बच्चा आहे. हा हा हा. म्हणजे अजून त्याला खूप मोठा व्हायचं आहे.
हा, मोठं वा. त्याच्यावर काय बसायला आलं नाही, काय नाही.
अच्छा, अजून म्हणजे त्यावर बसले पण नाही कोणी.
नाही नाही, सवारी टाकताच येत नाही त्याच्यावर.
हा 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 हा.
बघा, हे आहेत मालक.
या या या. आपला हा सुंदर घोडा आम्ही आता पाहत होतो. आपल्या मित्रांबरोबर आम्ही चर्चाही केली आणि छान असा रेशमी असलेला घोडा, लोकरी आपण ज्याला म्हणतो तो आहे. पण तुम्ही हा घोडा विकत नाही असं त्यांनी म्हटलं, त्याचं काय कारण आहे?
नाही नाही, शोक म्हणून सांभाळायचे राहते.
हा, किती वर्षांना तुम्ही घोडे सांभाळता असे शौक म्हणून?
मला 27 वर्ष झाले.
27 वर्षापासून सांभाळता. या एका घोड्याला सांभाळण्यासाठी दर दिवशी तुम्हाला किती खर्च येतो?
साधारणतः 100 रुपये लागते.
दररोज केवळ 100 रुपये मध्ये तुमच्या शेतात हा घोडा राहतो. पण हा घोडा यावर्षी विकायचा नाही असं म्हटले ते, त्याचं काय कारण आहे?
हा, नाही नाही, यावर्षी विकायचा.
हा हा हा. म्हणजे चांगला ग्राहक आला तर विकायचा आहे. काय किंमत सांगताय तुम्ही या घोड्याची?
4 लाख.
4 लाख रुपये किंमत सांगताय. धन्यवाद. तर हा देशी जातीचा, ज्याला लोकरी घोडा असं म्हटलं जातं, तो घोडा आता आपण पाहिला. आता नंतर आणखी काही घोडे आपण पाहू. लोकरी आहे, विक्रीसाठी ठेवलाय की केवळ प्रदर्शनासाठी?
प्रदर्शनासाठी.
हा, तुम्हाला ग्राहक वगैरे विकायला कोणी मागितला तर तुम्ही विकायला नाही आलेले?
हा, विकायला नाही आले, पण मागितलेला आहे 11 लाख रुपयाला.
11 लाख रुपयाला मागितलेला आहे.
हा,
काय वैशिष्ट्य आहे याचं?
हे आदंत मध्ये आहे आता सध्या.
हा, किती किती वय आहे त्याचं?
हा, तिची वय आता 18 महिने आहे.
बालबोरीची क्लिअर.
फक्त 18 महिन्याचा हा घोडा आहे.
हा.
हा हा.
अच्छा, काय नाव आहे त्या घोड्याचं तुमच्या?
गुणगुण. गुणगुण.
गुणगुण नाव ठेवलं तुम्ही.
हा.
आता आता या बाजारात, या माळेगावच्या यात्रेमध्ये यावर्षी त्याला विकायचं आहे.
नाही, विकायचं काय नाही, पण मागितले लोक.
हा, मागितले 11 लाख रुपयाला मागितले.
हा,
किती लाख रुपयाला देण्याचा तुमचा विचार आहे?
20 लाख रुपयाला.
20 लाख रुपये तुम्ही त्याची किंमत सांगताय.
हा.
धन्यवाद. माळेगावच्या या यात्रेमधलं कृषी संस्कृतीची अत्यंत महत्वाचं असलेलं हे एक दुकान आहे, हा एक स्टॉल आहे आणि या दुकानामध्ये काही वेगळं विक्री केलं जात आहे. आपण बघत असाल की किंवा आपल्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल की आम्ही हे काय बघतोय, परंतु हे काय आहे, याचं महत्व काय आहे, याची किंमत काय आहे, या सर्व गोष्टी आपण या ताईंच्याकडनं जाणून घेणार आहोत. ताई, आपलं नाव काय?
विजया प्रल्हाद पवार, Beed.
आपलं गाव कुठलं? Beed आहे. आपलं हे जे दुकान आहे हे कशाचं दुकान म्हटलं जातं?
हा, हे बैलाच्या झुली आहे, बैल पोळ्याच्या झुली आहे.
बैल पोळ्याच्या या झुली आहेत, याचा वापर कधी होतो?
झुली हा, बैल पोळ्याला, श्रावण महिन्यातल्या पोळ्याला.
श्रावण महिन्यातल्या पोळ्याला.
हा, ठीक.
साधारणपणे आता बैल कमी होत चाललेले आहे आणि हा शेती ही पूर्णपणे आता ट्रॅक्टरवर सुरू आहे, इलेक्ट्रॉनिक अवजारांवर सुरू आहे.
कमी होत चालले, धंदा व्यवसाय कमी झालाय आणि हा इलेक्ट्रॉनिक अवजार निघले. हा,
अशा परिस्थितीमध्ये हा व्यवसाय टिकवून तुम्ही करताय, मग तुम्ही तुमच्या दोघ याचा उदरनिर्वाह कसा चालतो तुमचा?
करतो मालक, आम्ही करतो, स्वतः करतो. हा, चालतो साधारण आपला तात्पुरता असं.
अच्छा, आता एक बैला एक जोडी जी असते झुलीची, याची आज बाजारात काय किंमत आहे तुमची?
हा, 1000 रुपये, 1200 रुपये, 1500 रुपये, 2000 पर्यंत जोड आहे, 2,500 पर्यंत जोड आहे.
अच्छा, 2000 पर्यंत जोड्या आहेत. बरं, हे जे आता हे छानसं डिझाईन आहे किंवा हा कलर आहे, शिवणकाम आहे, हे तुम्ही करताय सगळं,
हा हा, हे आपण मनाने भरतो, आपण स्वतः मनाने भरतो आपण.
म्हणजे तुमच्या तुमच्या कल्पनेने ह्या सगळ्या गोष्टी.
हा, आमच्या कला आहे ह्या, याच्यातून डोक्यातून आम्ही कोणची भरायची कोणची नाही भरायची ते आम्ही ठरवायची.
हा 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 वर्षभर तुम्ही प्रत्येक ठिकाणच्या यात्रेत पण जात असाल?
प्रत्येक ठिकाणी सारखं बाजूला प्रत्येक ठिकाणी करतो आणि बैल पोळ्याला बाजार करतो. आणि आपलं मेन दुकान आहे आंबेडकर पुतळ्यापाशी बीडला.
बीडला. हा, मला हे सांगत आहे, दरवर्षी तुम्ही किती जोडी विकताय साधारण?
हा, ठीक आहे. आणि आम्ही जवळपास 70 ते किंवा 100 पर्यंत.
100 जोडी तुम्ही साधारणपणे विकतायत, म्हणजे साधारण 20 एक लाख रुपयाचा किंवा 15 लाख रुपयाचा, हा 3 लाख रुपयापर्यंत, हा
हा हा, 2-3 लाख पर्यंत. हा, समजा कमीत कमी 5 लाखापर्यंत.
5 लाख रुपयाचा वर्षाला व्यवसाय तुम्ही करताय.
हा हा हा, करतो.
यामध्ये तुम्ही एकटेच करताय की तुमचे मिस्टर, तुमच्या लेकर?
आमचे मिस्टर, मी आणि 2 सुना, बस एवढे चौघ जण आम्ही करू लागतो.
हा, या वर्षीचा प्रतिसाद तुम्हाला कसा वाटतोय? किती जोड्या विकल्या तुम्ही?
म्हणजे सध्या आता तर काही जास्त गेले नाहीये, 20 ते 25 पर्यंत गेले.
हा हा
जास्त म्हणजे बरोबर धंदा कमी झाला ना, हे इलेक्ट्रॉनिक अवजार निघल्यामुळं.
कमी होतोय. अच्छा अच्छा अच्छा. तर हे आहे बैलपोळ्याच्या बैलाच्या पाठीवर टाकणाऱ्या झुलीचं दुकान. आता झुली हा शब्दप्रयोग किंवा काय प्रकार असतो ते या माळेगावच्या यात्रेमध्ये या स्टॉलच्या माध्यमातून प्रेक्षकांना निश्चितपणानं दिसून येईल.
आपण आहोत माळेगावच्या यात्रेमध्ये आणि आता घोड्यांचं प्रदर्शन पाहून आम्ही आता इकडे बॉम्बे डान्स आणि लावणी महोत्सव या क्षेत्रामध्ये किंवा त्या विभागामध्ये आलेलो आहोत. प्रचंड गर्दी आहे, तमाम युवक आहेत आणि या माळेगावच्या यात्रेमध्ये बॉम्बे डान्स ही या सगळ्यांची प्रमुख मागणी आहे. परंतु इथल्या प्रशासनानं बॉम्बे डान्स बंद केलेला आहे आणि बॉम्बे डान्स बंद करण्याचं कारण प्रशासनाला माहिती आहे, पण सर्व तरुणांची रसिकांची अशी इच्छा आहे की प्रशासनाने तातडीने हा इथला बॉम्बे डान्स चालू करून या भागातल्या हजारो रसिकांना न्याय दिला पाहिजे. त्या विषयावर आपण काही मंडळींशी बोलणार आहोत. तुम्हाला काय वाटतं? थोडा बोला.
आम्हाला वाटतं आता मी जवळपास 7 ते 8 वर्ष झालं या खंडोबारायाची वारी करतोय.
हा
मी जसं येतोय तसं डान्स पार्टीला एक वेळेस कवना जातोय.
हा
आता हे 2 वर्ष झालं डान्स पार्टी बंद आहे.
हा हा चालू करायला असं तुमचं म्हणणं आहे.
ती सरकारला विनंती चालू करण्याबाबत. हो.
तुम्ही हात लावू नका. तुम्ही इथं काय बघण्यासाठी खास करून आलेला?
आम्ही खास करून बॉम्बे डान्स बघण्यासाठी आल्या, पण आज बॉम्बे डान्स बंद आहे म्हणाले.
हा, खूप निराशा झाली तुमची.
पूर्ण पूर्ण पब्लिक निराश आहे आमची.
हा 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 काय वैशिष्ट्य आहे बॉम्बे डान्स?
मग या आता आम्ही आजपर्यंत आता 2-3 वर्षापासून एवढं आले, आजपर्यंत आम्हाला भेटलंच नाही.
हा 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 याही वर्षी बंद आहे.
हा, याही वर्षी बंद आहे.
चला पुढच्या वर्षी बघू आपण त्याला. हा, आपण काय पाहण्यासाठी या यात्रेमध्ये येतात?
आता खंडोबा रायाच्या दर्शनाला तर झालंय दर्शन, पण तरी हाऊस म्हणून खेड्यापाड्याचे सर्व तरुण येतात.
होय होय होय, क्या बात आहे.
या तरुणा सगळ्याला इच्छा होती बा एखादा 50 रुपये देऊन 3 गाणे बघावं म्हणून, ते सुद्धा शासनानं बंद केलंय.
हा हा, बंद आहे. म्हणजे रसिकांच्या करमणुकीचा जो प्रमुख कार्यक्रम आहे, तर तुम्हा सगळ्यांची मागणी आहे की बाबा बॉम्बे डान्स चालू झाला पाहिजे.
करमणुकीचा प्रमुख कार्यक्रम आहे, ते तरुण सगळे नाराज आहेत. हा, नाराज आहेत तरुण.
तर इथल्या प्रशासनाने, इथल्या आमदार साहेबांनी, जिल्हाधिकारी महोदयाने तातडीने बॉम्बे डान्स चालू करावा अशी मागणी इथल्या तमाम तरुणांची आहे. माळेगावच्या या यात्रेमध्ये असंख्य हजारो दुकानं आहेत. कपड्याच्या दुकानं आहेत, भांड्यांच्या दुकानं आहेत, विविध अवजारांची दुकानं आहेत, तशी ही खाऊचे सुद्धा दुकानं आहेत. परंतु हे जे खाऊचं दुकान आहे हे जुन्या परंपरेतलं, जुन्या काळातलं हे खाऊचं दुकान आहे आणि हे दुकान हे ताई चालवत आहेत, त्यांचे बंधू चालवत आहेत. त्यांच्याशी जाणून घेऊया की हे सगळे पदार्थ कोणते आहेत, त्या पदार्थाची विक्री कशी होते, त्यांना तिथं नफा कसा मिळतो, या सर्व विषयावर आपण त्यांच्याशी चर्चा करूया. आई, आपलं नाव काय?
अर्चना. अर्चना.
अर्चना. कुठल्या गावची आपण?
नांदेडचे.
नांदेड जिल्ह्यामध्ये. या सगळ्या प्रकाराला काय म्हणतात?
हे प्रसाद आहे, मिठाई प्रसाद.
हे देवाचा प्रसाद म्हणतात.
हा देवाचा प्रसाद म्हणतो.
केवळ देवाचा प्रसाद म्हणून याचा उपयोग होतो की हे खाण्याचे पदार्थ आहेत?
देवाचा प्रसाद म्हणून बी उपयोग होतो आणि खातात पण त्याला.
खातात पण. आता हे आपल्याकडे काय काय हे मुरमुरे आहेत, फुटाणे आहेत, याला काय म्हटलं? रेवडी म्हटलं. याला काय म्हटलं जातं? कांड्या म्हणल्या जातात. आणि हा अच्छा, आणि हा खडकी आहे.
हा खडकी आहे.
ह्या सगळ्या पदार्थातून, या यात्रेतून तुम्ही दर वर्षाला साधारण किती कमाई करता?
याच्यामध्ये 10-15 हजार करत असतात.
मग मार्केट यावेळेला चांगला आहे की स्लॅक आहे, कमी आहे?
चांगला आहे.
चांगला मार्केट आहे यावेळेला आणि ग्राहकाचा सगळा भक्तांचा प्रतिसाद चांगला मिळतोय.
हो. हो.
तर असं हे एक वेगळं प्रसादाचं दुकान किंवा हा जो प्रसाद आहे हा पुण्या मुंबईतल्या किंवा नागपूर नाशकातल्या मोठ्या लोकांसाठी हा प्रसाद बघायला मिळणार नाही, परंतु आपण ग्रामीण भागामध्ये जेव्हा जातो, ग्रामीण यात्रेमध्ये जेव्हा जातो तेव्हा अशा पद्धतीचा कांड्या बताशाचा प्रसाद असं या सर्व प्रसादाला म्हटलं जातं. श्री खंडेरायाच्या दर्शनानंतर आपण आता दर्शन घेतो आहोत श्री खंडेरायाच्या मुख्य मंदिरावरच्या कलशाचं. अत्यंत सुंदर असा हा कलश आणि हजारो नागरिक, हजारो भक्त खंडेरायांच्या मंदिराच्या या कलशाच्या दर्शनासाठी शेकडो पायऱ्या वर चढून इथे येतात आणि इथून मनोभावे श्री खंडेरायांच्या कलशाचं दर्शन घेतात. आपण पाहताय माझ्या उजव्या बाजूला हे अतिशय सुंदर असं मंदिर, या मंदिराचं अत्यंत उत्तम असं बांधकाम आणि त्यावर या यात्रेच्या निमित्तानं केलेली विद्युत रोषणाई आपण पाहताय.